नमस्कार शेतकरी बंधूं तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये बा। आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर याब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या आयकॉनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आर व्ही जाता एच आर मध्यम स्टेपल लाव खाली बावन्न क्विंटलची किमान ध्र भेटलं आहे सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा सेमते खामगाव जात आहे मध्यम स्टेपला अवकाली पंचवीस क्विंटलची किमान द्र भेटला हे सात हजार दोनशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटलं आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा सिमते आरवी जात आहे यच आर मध्यम स्टेपला अवकाली तेवीस क्विंटलची किमान किमानद्र भेटलं आहे सहा हजार आठशे रुपये कमाल कमालद्र भेटलं आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटलं आहे सात हजार शंभर रुपये पुढची बाजा समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपला अवकाली बहात्तर क्विंटलची किमान दर भेटलं आहे सात हजार दोनशे रुपये कमाल दर भेटलं आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वधारणत्र भेटलं आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती यावल जात आहे मध्यम स्टेपला अवकालली तेवीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये कमाल दर भेटलं आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वधारणत्र भेटलं आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समते आरवी जात आहे यच आर मध्यम स्टेपल अवकाल पंचवीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समिती खामगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली सत्त्याण्णव क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार तीनशे रुपये कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात रंद्र भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती यावं जात आहे मध्यम स्टेपला अवं एकोणतीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वधारण दर भेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये तर हे होतं आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद